बघा, आठशे मीटर लांबीची रेल्वे ताशी बत्तीस किलोमीटर वेगाने जात असताना सोळाशे मीटर लांबीचा बोगदा किती वेळात ओलांडेल असा प्रश्न. रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट एकदा बघाच. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या, विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा लेकरांनो सराव तुम्हास करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा? विविध स्पर्धा परीक्षा देणारे लेकर प्रश्न विचारतात आणि त्या सर्व प्रश्नांचा संग्रह म्हणजे वाघ सरचं चॅनल. लक्ष द्या, प्रश्नाला सोडवण्यासाठीचं लेकरांनो सूत्र असं: अंतर बराबर वेळ गुणीला वेग, सूत्रासोबत पाचशे अठरा गुणीला का घेतात याचं सुद्धा निरूपण तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये बरेच वेळा केलेलं बऱ्याच व्हिडिओमध्ये प्रश्नामध्ये पाहायला ऐकायला मिळेल. अंतर म्हणजे लांबी, ही गोष्ट तुमच्या पाठ असावी. अंतर म्हणजे लांबी आणि जाडी खोली म्हणजे उंची. अंतर ह्या भागामध्ये लेकरांनो इथं आता रेल्वेची लांबी जी की आठशे काय आहे मीटर, आणि प्रश्नामध्ये बोगदा दर्शवला आणि बोगद्याची लांबी आहे सोळाशे मीटर. ही बोगद्याची लांबी सुद्धा इथं मांडावी लागते, लक्षात घ्या. किती वेळात ओलांडेल प्रश्नामधला वेळ काढायचा. वेळ हा शब्द असाच. या रेल्वेचा वेग बत्तीस किलोमीटर प्रति तास आणि सोबत पाचशे अठरा. लेकरांनो लक्ष द्या, संक्षिप्त रूप द्या. बे नम अठरा बे सोळा बत्तीस. आता ही बेरीज चोवीसशे बराबर वेळ सोबत गुणीला सोळा पंचे ऐंशी आणि भागीला काय हो तर नऊ. आता चोवीसशे कडे येतानी हे छेदस्थानी असलेले नऊ, अंशस्थानी अंशस्थानी असलेले ऐंशी छेदस्थानी मांडावे लागतात. ही गणिताची दंडसंहिता. आता हा शून्य हा शून्य गायब आणि हा भाग आठ त्रि चोवीस, हे उरलेलं शून्य तीन वर, म्हणजे उरलं काय अंशामध्ये तर तीस गुणीला नऊ बराबर वेळ. गणिताला इकडे घ्या, म्हणजे तीस गुणीला लेकरांनो लक्ष द्या नऊ बराबर हा वेळ एकटा शब्द, हा गुणाकार नऊ त्रि सत्तावीस त्यावर शून्य. हे जे उत्तर आलं मित्रांनो सेकंदामध्ये आलं. लक्षात का सेकंदामध्ये आलं तर हा मीटर प्रति सेकंद रेशो, मीटर सेकंद मीटर प्रति सेकंदचा प्रतिनिधित्व करणारा रेशो आपण गुणिला स्वरूपात घेतला म्हणून हे उत्तर सेकंदामध्ये. पर्याय सर्व मिनिटामध्ये दर्शवलेले आहेत म्हणून योग्य पर्याय कोणता? याचं मिनिटामध्ये रूपांतरण दोनशे सत्तर भागीला साठ एका मिनिटामधील सेकंद. लेकरांनो शून्याला शून्य उडला. आता सत्तावीस भागीला सहा भाग द्या सहा चूक चोवीस, लक्ष द्या उरले तीन, भाग जात नाही दशांश चिन्ह द्या शून्य घ्या सहा पंचतीस म्हणजे साडेचार मिनिटे. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो गणितासंबंधी कुठलीही अडचण असो, कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. उत्तर सापडेलच. जर का नाही सापडलं तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न टाका, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.